नमस्कार, मी अनिल दुबदाळे. Divya Belgaum Chandgad Live न्यूजमध्ये मी आपले स्वागत करतो. अनेक वर्षापासून भारत आणि अमेरिकेचे संबंध चांगले राहिले आहेत. मात्र टॅरिफच्या प्रश्नावरून हे संबंध ताणले गेले जात असल्याचे पाहायला मिळत आहे. टॅरिफवरून डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून भारताला धमक्या दिल्या जात आहेत. भारताने अमेरिकेच्या अटी मान्य केल्या नाही. अमेरिकेकडून भारतावर तब्बल 50% टॅरिफ हा लावण्यात आला आहे. टॅरिफ मुद्दा पेटलेला असतानाच आता एक अत्यंत मोठी अशी बातमी पुढे येताना दिसत आहे. अमेरिका ट्रेड टीम ही भारताच्या दौऱ्यावर येणार होती. त्यांचा नियोजित दौरा होता, मात्र त्यांनी आता हा अचानक दौरा रद्द केलेला आहे. प्रस्तावित द्विपक्षीय व्यापार करारावरील चर्चेचा सहावा टप्पा अमेरिकेने पुढे ढकलल्यानंतर भारताला मोठा धक्का बसला आहे. अमेरिकेची ट्रेड टीम भारतात येऊन काही मुद्द्यावर चर्चा करणार होती आणि काही महत्त्वाचे करार देखील करणार होती. मात्र आता तो दौरा पुढे ढकलण्यात आला आहे. ही बैठक दिल्लीमध्ये 25 ते 29 ऑगस्ट दरम्यान चालणार होती. एका अमेरिकी अधिकाऱ्याने या बैठकीबाबत बोलताना म्हटले की, आम्ही आमचा भारताचा नियोजित दौरा पुढे ढकलत आहोत. मात्र आता ही बैठक पुढे कधी होणार हे अमेरिकेकडून स्पष्ट झालेले नाही. आतापर्यंत भारत आणि अमेरिकेत व्यापाराबाबत 5 बैठका झाल्या आहेत. ही सहावी बैठक महत्त्वाची होती. मात्र सध्याच्या टॅरिफच्या वादावरून ही बैठक रद्द करण्यात आली. ही बैठक रद्द झाल्याने भारताला अत्यंत मोठा झटका मानावा लागेल. ही बैठक भारतासाठी अत्यंत महत्त्वाची होती, कारण 27 ऑगस्टपासून भारतावर 50% टॅरिफ लागू होणार आहे. ही बैठक झाली असती तर काही महत्त्वाच्या गोष्टीवर निर्णय होऊ शकले असते. मात्र आता ही बैठक अमेरिकेकडून रद्द करण्यात आली आहे. अमेरिकेकडून अजून पुढची तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. अमेरिकेला भारतातील कृषी आणि दुग्धजन्य क्षेत्रातील अधिक व्यापार करायचा आहे. मात्र अमेरिकेला भारताकडून अगोदरच स्पष्ट करण्यात आले की भारत हा त्यांच्या शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी निर्णय घेईल. मुळात म्हणजे भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि जर अमेरिका कंपन्या या भारतीय बाजारपेठेत कृषी संबंधित गोष्टींमध्ये व्यापार करत असतील तर हा भारतीय शेतकऱ्यांच्यावर अन्याय असल्याचे भारताने म्हटलेले आहे. यवतमाळ जिल्ह्यात महाराष्ट्र विधिमंडळ रोजगार हमी समितीचा दौरा. ग्रामस्थांच्या तक्रारी, सूचना व अडचणीवर तातडीने कारवाई करण्याचे आमदार सुनील शेळके यांचे निर्देश. महाराष्ट्र विधिमंडळ रोजगार हमी समितीच्या नियोजित दौऱ्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालय व भव्य महत्त्वपूर्ण बैठक यावेळी पडली. या बैठकीत रोजगार हमी योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामांचा सखोल आढावा घेण्यात आला. बैठकीत जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक, उप वनसंरक्षण, विविध विभागाचे प्रमुख अधिकारी तसेच समितीचे मान्यवर सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या 2 दिवसापासून समितीच्या सदस्यांनी जिल्ह्यातील विविध कामांना, गावांना प्रत्यक्षात भेट देत रोजगार हमी योजनेखाली सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. या पाहणी दरम्यान लाभार्थी तसेच सर्वसामान्य ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांचे अनुभव, तक्रारी, अडचणी व सूचना जाणून घेतल्या. विशेषतः कामांच्या गुणवत्तेबाबत, गतीबाबत तसेच पारदर्शकतेबाबत बारकाईने छाननी करण्यात आली. कामांची गुणवत्ता यावर विशेष भर समितीने पाहणी दरम्यान पाहिले आणि काही त्रुटीविषयी स्थानिक अधिकाऱ्यांशी त्यांनी लक्ष वेधून घेतले. कामांच्या गुणवत्तेमध्ये तडजोड होऊ नये यासाठी अधिक दक्ष राहण्याचे निर्देश यावेळी दिले. कामाचा वेग वाढवून निर्धारित मुदतीत प्रकल्प पूर्ण करण्याचेही आवाहन त्यावेळी करण्यात आले. स्थानिक अधिकाऱ्यांच्या अडचणीची नोंद देखील भेटीदरम्यान स्थानिक प्रशासनाला भेडसावणाऱ्या विविध तांत्रिक व प्रशासनीय अडचणीची सविस्तर नोंद घेण्यात आली. यामध्ये मनुष्यबळाची कमतरता, साधनसामुग्रीचे अडथळे, हवामानामुळे होणारा विलंब, पाणी पुरवठ्यातील अडचणी अनेक मुद्दे यावर पुढे आले. समितीने या सर्व बाबीत गांभीर्याने जिल्हाधिकारी यांना तात्काळ तोडगा करण्याच्या सूचना दिल्या. ग्रामस्थांना अधिकाधिक लाभ देण्यावर भर बैठकीत यावेळी देण्यात आला. रोजगार हमी योजना अधिकाधिक ग्रामस्थांपर्यंत पोहोचावी यासाठी ठोस उपाययोजना करण्यासाठी भर देण्यात आला. यात प्रकल्पांची निवड ग्रामसभेच्या सहकार्यातून किंवा सहभागातून करण्याचे, कामांचे योग्य नियोजन करण्याचे, निधींचे पारदर्शकता वापर आणि लाभार्थ्यांची संख्या वाढवण्यासाठी जनजागृती मोहीम राबवण्यासाठी ठरवण्यात आले. या बैठकीत समितीचे अध्यक्ष आमदार आमुषा पाडवी यांच्यासह आमदार काशीनाथ दाते, आमदार सुधाकर अडबाले, आमदार बाबूसाहेब पठारे, आमदार राजेश बकाने, आमदार संजय देरकर, आमदार किरण सरनाईक, आमदार राजेश वानखडे, आमदार किशोर दराडे, आमदार शिरीष नाईक तसेच इतर मान्यवर सदस्य उपस्थित होते. बैठकीनंतर समितीच्या सदस्यांनी स्पष्ट केले की रोजगार हमी योजना ही ग्रामीण विकासाचा कणा आहे आणि योजनेतील प्रत्येक काम उच्च दर्जाचे, पारदर्शक आणि जनहितासाठी असावे. जिल्ह्यातील ग्रामस्थांना रोजगार उपलब्ध करून देण्याबरोबर त्यांच्या जीवनमान सुधारणा घडवून आणण्यासाठी ही समितीची प्राथमिक उद्दिष्ट असल्याचे सांगण्यात आले. या दौऱ्याच्या दरम्यान मिळालेल्या सर्व माहितीचा सविस्तर अहवाल पुढील कार्यवाहीसाठी शासनाला सादर करण्यात येणार असून जिल्ह्यातील प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत योजनेचा फायदा वेळेत पोहोचवण्यासाठी समितीची ग्वाही आहे. तालुक्यात मुसळधार पाऊस पडत आहे. पडत असलेल्या पावसामुळे दोडामार्ग ते बांदा मार्गावर रविवारी आडाळी कोसमवाडी घाटी दरम्यान मालवाहतूक करणाऱ्या ट्रक चालकाला रस्त्याचा अंदाज न आल्याने रस्ता सोडून कडेला गेला, तर एक बोलेरो पिकअप रस्त्यावर पलटी झाली. या दुहेरी अपघातामुळे सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाही व किरकोळ जखमी झाली. मात्र वाहनाचे व आतील सामानाचे मोठे नुकसान झाले आहे. दोन्ही वाहने ही परजिल्ह्यातील आहेत. आडाळी कोसमवाडी घाटीमध्ये काही अनोळखी वाहन धारकांना रस्ता लक्षात येत नाही. दुतर्फा झाडी वाढली आहे, त्यामुळे वळणावर अंदाज येत नाही. गणेश चतुर्थी सण जवळ आला असताना बांधकाम विभागाकडून झाडे तोडलेली नाही, त्यामुळे रस्ता कडेला ट्रक गेला व एका बोलेरोला अपघात झाला. याचप्रमाणे वीजगड घाटीवाडी येथे म्हणजे दोडामार्ग ते बेळगाव मुख्य मार्गावर एका वळणावर दोन अल्टो कारची समोरासमोर धडकून झालेल्या अपघातात दोन्ही कारमधील तिघे जणांना किरकोळ जखमा झाल्या आहेत. दोन्ही कारचे एका बाजूने नुकसान झाले. हा अपघात देखील आज रविवारी रोजी दुपारी घडला. तिलारी घाटमार्गे एक कार चालक दोडामार्गे मार्गे गोवा इकडे जात होता, तर दुसरा कार चालक गोवा येथून बेळगाव इकडे जात होता. विजघर घाटीवाडी येथे एका वळणावर गटार बुजलेले आहे, त्यामुळे पावसाचे पाणी रस्त्यावर आलेले आहे. शिवाय होणारे अपघात लक्षात घेऊन या ठिकाणी रेडियम रबर गतिरोधक बसावे अशी मागणी केली होती, पण बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केले. विजघर घाटीवाडी येथे वळणावर दोन्ही अल्टो कार वळणावर समोर येऊन त्यांची धडक बसली. या दोन्ही कारचे नुकसान झाले. दोन्ही कारमधील तिघे जण किरकोळ जखमी झाले आहेत. अपघात ठिकाणी स्थानिक ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते मदतीला धावले. या ठिकाणी अपघात होऊ नये यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली जात आहे. शौर्यपदक विजेते पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत यांचे कागलकरांनी केले स्वागत. कागल कृष्णांत कोरे यांच्याकडून शौर्यपदक विजेते तानाजी सावंत यांनी कोल्हापूरच्या उपाध्यक्षपदाची नुकतीच नियुक्ती झाली आहे. त्याने आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर कागलच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांचे भव्य स्वागत करत त्यांचा सत्कार केला. कोल्हापूर जिल्ह्याच्या निर्मितीने पोलीस प्रशासनास नवीन ऊर्जा मिळेल अशी आशा कागलचे सामाजिक कार्यकर्ते मुल्ला यांनी व्यक्त केले आहे. धाडसी कामगिरीसाठी राष्ट्रपती शौर्यपदक विजेते आणि पोलीस दलातील कर्तव्यदक्ष अधिकारी तानाजी दिगंबर सावंत यांची कोल्हापूर पोलीस मुख्यालयात पोलीस उपाधीक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे. त्याने आपल्या नवीन पदाचा पदभार स्वीकारला असून त्यांच्या या नियुक्तीमुळे जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनात एक नवीन ऊर्जा निर्माण असे कागलचे आसिफ मुल्ला यांनी व्यक्त केले. माजी पोलीस निरीक्षक सावंत यांनी LBCB स्थानिक गुन्हा शाखा मध्ये कार्यरत असताना अनेक महत्त्वाच्या गुन्ह्यांची उकल केली होती. विशेषतः 2018मध्ये किनी टोल नाक्यावर राजस्थानमधील बिश्नोई टोळीला पकडताना त्यांनी दाखवलेले अतुलनीय शौर्य उल्लेखनीय आहे. आपला जीव धोक्यात घालून त्यांनी गोळीबाराला सामोरं जात 3 सराईत गुन्हेगारांना जखमी अवस्थेत जिवंत पकडले होते. या शौर्याबद्दल त्यांना 2023मध्ये राष्ट्रपती पदक जाहीर झाले होते आणि राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले होते. पोलीस उपाधीक्षक म्हणून तानाजी सावंत यांच्या नियुक्तीचे कोल्हापूरमध्ये जोरदार स्वागत करण्यात आले आहे. पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्याच दिवशी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांची रीघ लागली होती. यामध्ये डॉक्टर सचिन जिरगे, सामाजिक सेवक आसिफ मुल्ला, SR Patil, महादेव घाटगे, संजय दिंडे, पोलीस मित्र सलीम शेख, अवधूत गाडेकर अशा अनेक प्रतिष्ठित व्यक्तींचा यामध्ये समावेश होता. या सर्वांनी सावंत यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना मान्यवरांनी तानाजी सावंत यांच्यासारख्या धडाडीच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी आणि कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरेल असे मत व्यक्त केले. त्यांच्या कार्यक्षम नेतृत्वाखाली कोल्हापूर पोलीस दलाची कामगिरी अधिकच प्रभावी होईल अशा आशा व्यक्त करण्यात येत आहे. येथील आमचे प्रतिनिधी पांडुरंग पाटील यांच्याकडून श्री योग जीवन झुंबा फिटनेस संकेश्वर येथे 79वा स्वातंत्र्य दिन श्री दुर्दुंडेश्वर मठ येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस योग शिक्षिका शैलजा जेरे यांनी भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर नेव्ही महिला जवान सुष्मिता नागेश कुंभार हिचा श्री योग जीवन झुंबा फिटनेसतर्फे तिरंगा शाल, फूल व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सुष्मिता कुंभार या 13 नोव्हेंबर 2024मध्ये नेव्ही येथे दाखल झाल्या. आता लोणावळा येथे त्या देशसेवेसाठी कार्यरत आहेत. त्यांच्या या कार्याला सलाम व पुढील वाटचालीला शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. कार्यक्रमाची सुरुवात स्वागतगीत म्हणून करण्यात आली. यावेळी झुंबा फिटनेसच्या योगा साधनांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम केले. यावेळी सूत्रसंचालनाचे काम भारती मगदूम यांनी केले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम गीताने करण्यात आली. यावेळी झुंबा फिटनेसच्या सर्व योग साधिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.